या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
पाकिस्तान मुर्दाबाद. अमेरिका कसं ऍक्शन घेतात त्याच पद्धतीने
शिवसैनिकांना पाकिस्तानमध्ये
पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. कडवा है, पाकिस्तान बड़वा है.
जिसको चाहिए पाकिस्तान, जिसको चाहिए पाकिस्तान, नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान, और जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान. गर्व से कहो हम हिंदू हैं, गर्व से कहो हम हिंदू हैं. या सरकारचं करायचं का?
या मोदीचं करायचं का? या अमित शहाचं करायचं का? नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रिस्तान. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है.
थांब थांब, जाऊ नका, थांबा.
जेथे सत्तावीस हिंदूची क्रूर हत्या झाली. मी हिंदूची काय म्हणतो की पाकिस्तान मुस्लिम अतिरेक्यांनी त्यांना त्यांचा धर्म विचारला, त्यांची जात विचारली नाही आणि हिंदू असल्यामुळं त्याला गोळ्या घातल्या गेल्या. आमच्या काश्मीरमध्ये आम्ही फिरायला गेलो तर पाकिस्तानचे अतिरेकी येऊन गोळ्या घालतात. हे सरकारचं फार मोठं अपयश आहे. निवडणुका झाल्या की अतिरेक्यांचा हल्ला होतो, निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकली जाते, नंतर अतिरेकीच्या पाठीमागे कोण आहे अतिरेकी सापडत नाहीत. असाच हल्ला पुलवामावर झाला होता. एकोणपन्नास सैनिकाचे तुकडे तुकडे झाले होते. त्यावेळेला लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने देशातल्या निवडणुका जिंकल्या, पण पुल पुलवामाचा आरोपी सापडला नाही. त्याच्या अगोदर पठाणकोटला हल्ला झाला होता, त्यातले आरोपी सापडले नाहीत. जर पहलगाममधला हल्लेखोर सापडले नाहीत तर बाळासाहेब उद्धव साहेब ठाकरेचे शिवसैनिक काश्मीरमध्ये घुसून अशा अतिरेक्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कोण आमच्या देशाच्या मुळावर उठलं त्याला आम्ही कदापि गप बसणार नाही. आमच्या सत्तावीस हिंदूंचं जे बलिदान गेलेलं आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे कदापि गप बसणार नाही.
साहेब साहेब तुम्ही आपण असा आरोप केला आहे की काश्मीरमधले जे मुसलमान आहेत त्यांनाही गोळ्या घालण्याची मागणी आपण केलेली आहे, कशा पद्धतीने मागणी आहे?
काश्मीरमधले मुसलमान म्हणत नाही, ज्या अतिरेक्यांच्या पाठीमागं ज्या मुस्लिम लोकांनी पडद्यामागनं सहकार्य केलं असं कोणी का असताना ते सरासरी मुसलमानच आहेत. आज तुम्ही बघता देशात उद्रेक झाला आहे, कुठल्या मुसलमानाने ओवैसीने कुठला निषेध केला आहे काय? काही केलं नाही. त्यांना हिंदूंना मारल्यावर बरं वाटतंय काय? आज काल जे गोळीबार झाला त्यात एक मी असं दुर्दैवाने म्हणत नाही की चार पाच मुसलमान मेले असते तर त्यांनी धर्म विचारला, त्यांनी जात विचारली, त्याचं लिंग तपासलं तो हिंदू आहे का मुसलमान, आणि त्यानंतर त्यांना गोळ्या घातलेल्या आहेत. म्हणजे हिंदू लोकांनी कलमा पडायला लावलं, कलमा येत नसल्यामुळं पुण्याच्या जगदाळे जे आहेत त्याच्या मुलीने सांगितलं की तिच्या वडिलांना आणि चुलत्याला डोक्यात गोळ्या घातलेल्या आहेत. असं जर हिंदू मुसलमान तुम्ही करत असाल आणि या देशातल्या हिंदू मुसलमानची एकी तोडायचा प्रयत्न करत असाल तर माझा सवाल नरेंद्र मोदीला आहे की आतापर्यंत या देशावर प्रचंड मोठा पर्यटकावर केव्हा हल्ला झाला नव्हता, सैनिकावर हल्ला होत होता, पण पर्यटकावर केव्हा हल्ला होत होत नव्हता. तुम तुम्हाला जमत असलं तर तुम्ही द्या, नाहीतर शिवसेनेच्या हाती सत्ता द्या, पाकिस्तानमध्ये घुसून त्यांना नीट केल्याशिवाय राहणार.
पाकिस्तानच्या मुस्लिम अतिरेक्यांनी केली, त्यांनी त्यांचा धर्म विचारला आणि तू हिंदू असलं तरच त्यांना गोळ्या घातल्या आणि मुसलमान असलं तर त्यांच्यावर हत्यार काढलं नाही. पाकिस्तानने गरजेचं आहे, कारण बिहारच्या निवडणुका लागल्यात, या निवडणुकासाठी तर हा हल्ला झाला नाही ना, अशी आमच्या आम्हाला शंका येते. कारण ह्याच्या अगोदर सुद्धा झालेले हल्ले, ह्या अतिरेक्यांचे हल्ले हे निवडणुकीच्या तत्पूर्वी झालेले आहेत, त्यामुळं मतदानासाठी हा हल्ला झाला आला. आता पक्ष कुठला मोठा नाही, जात कुठली मोठी नाही, धर्म कुठला मोठा.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.